अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून तुमचं स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुम्ही जर कोणत्या अडचणीत असाल आणि तुमच्या मनाचा तोल जर त्यावेळेस ढासळत असेल, तुम्हाला काहीही मार्ग सुचत नसेल, खूपच अडचणीमध्ये आहात, तुम्ही स्वतःला खूपच एकटं समजत असाल, अशा वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घ्यायचं आहे आणि स्वतःचे संवाद साधण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि म्हणायचं आहे की मला माहीत आहे की माझ्या स्वामींनी माझ्यासाठी जे योग्य असेल तीच योजना तयार केलेली असेल. मी स्वामींकडे प्रार्थना करतो किंवा करते की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावरच मला चालण्यासाठी सुबुद्धी द्या आणि योग्य वेळेची वाट बघण्याची सहनशीलता मला माझ्या अंगी द्या. त्या क्षणी किंवा जी काही योग्य वेळ आहे ती योग्य वेळ मला समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामी महाराजांची लीला ही अपरंपार आहे. तोपर्यंत फक्त मनापासून अगदी भक्तिभावे श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. तुम्हाला नक्कीच स्वामी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होईल आणि स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. तोपर्यंत सेवा करत राहा, कधीही एकटं समजू नका. आजच्या या व्हिडिओमधून स्वामी संवाद कसा साधायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.